नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये.
डब्याची आपली सातवी रेसिपी आहे वाटाणा आणि फ्रन्सबी म्हणजेच वाटाणा आणि श्रावणी घेवडा. फ्रन्सबीलाच श्रावणी घेवडा असं सुद्धा म्हणतात, काही लोक ह्याला बीन्स पण म्हणतात. आता हे तेल मी जे ह्या वाटीत काढत आहे ना, ॲक्च्युली हे मी काही वड्या तळल्या होत्या, एक अशा पद्धतीच्या वड्या केल्या तर त्या तळल्या होत्या, तर त्या वड्यांचं हे तेल राहिलेलं आहे तळणीचं. तर आता मी ह्याच तेलामध्ये आपण ही डब्याची सातवी रेसिपी पाहणार आहोत. इंटरेस्टिंग आहे हा सातवी रेसिपी. पहा आता इथे प्रथमतः कढीपत्ता घालायचा फोडणीला. तर गॅस पुन्हा सुरू करते, ह्याच्यामध्ये अद्रक घालते,
एक कच्चा टोमॅटो चिरून घालायचा आणि
आणि चांगला परतून घ्यायचा. तर पहा हा आहे श्रावणी घेवडा. ह्याला श्रावणी घेवडा म्हणतात आणि ह्याला फ्रन्सबी सुद्धा म्हणतात किंवा बीन्स पण म्हणतात किंवा घेवडा सुद्धा म्हणतात. आणि हा आहे वाटाणा. आता हा श्रावणी घेवडा म्हणजेच फ्रन्सबी आणि हा वाटाणा आपण चांगला निवडून धुवून घेतलेला आहे. हा श्रावणी घेवडा म्हणजेच फ्रन्सबी आणि वाटाणा ह्याच्यामध्ये फोडणीला घालायचा. आजची ही डब्याची सातवी रेसिपी आहे ना, ही खूप इंटरेस्टिंग आहे आणि झटपट होणारी आहे. शिवाय डब्याच्या ह्या सातव्या रेसिपीमध्ये एक असा मसाला आपण ॲड करणार आहोत, तो एक्सपेन्सिव्ह मसाला आहे. आणि हा एक्सपेन्सिव्ह मसाला कोणता आहे ते कालच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेला आहे. जर कालची तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर काल रेसिपी आलेली आहे पहा आपली रात्री 8 वाजता. काही इंटरनेट इश्यू होता त्याच्यामुळे रात्री 8 वाजता रेसिपी मी पोस्ट केलेली आहे. तर पहा हा छान असा हा वाटाणा आणि ही फ्रन्सबी म्हणजेच श्रावणी घेवडा आपण याच्यामध्ये परतून घ्यायचा. श्रावणी घेवडा म्हणजेच फ्रन्स बीन्स आणि कुणी खायला मागत नाही पहा, पण तुम्ही जर अशा पद्धतीने हा श्रावणी घेवडा म्हणजेच फ्रन्सबी आणि वाटाणा जर डब्याला करून दिला अशा पद्धतीने तर सगळेजण आवडीने खातील. हळद घालायची.
श्रावणी घेवडा आणि वाटाणा टोटल तेलामध्ये किती मिनिटं परतून घ्यायचा माहिती का? 8 मिनिटं परतायचा आहे. आणि हा 8 मिनिटं परतता परतताच ह्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि बाकीचे काही मसाले ॲड करायचे आहेत.
हळद घातल्यानंतर 2 मिनिटं परतून घ्यायची ही भाजी. लाल मिरची पावडर अर्धा टेबलस्पून.
प्रत्येक मसाले ॲड केल्याच्या नंतर हा श्रावणी घेवडा आणि वाटाणा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
मीठ घालायचंय चवीसाठी. पुन्हा भाजी परतून घ्यायची 2 मिनिटं.
चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुढचा मसाला ॲड करण्या अगोदर 2 मिनिटं ही भाजी परतून घ्यायची.
भाजी परतता परतताच आपली ही भाजी शिजते पहा नेहमी, त्याच्यामुळे झाकण ठेवून जेव्हा आपण ही भाजी शिजवू तेव्हा जास्त वेळ लागत नाही या भाजीला. तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला अर्धा टेबलस्पून.
पुन्हा ही भाजी 1 मिनिटं परतून घ्यायची.
तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला, धने जिरे बडीशेपची पावडर पुन्हा परतून घ्यायचं. आता हा एक्सपेन्सिव्ह मसाला आहे, हा एक्सपेन्सिव्ह मसाला आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे 2 टेबलस्पून.
ह्या एक्सपेन्सिव्ह मसाल्याची रेसिपी काल जो रेसिपी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ना, त्यामध्ये हा एक्सपेन्सिव्ह मसाला कशा पद्धतीने बनवायचा तो सांगितलेला आहे.
आणि थोडंसं
आता ह्या भाजीमध्ये थोडं पाणी घालायचं आहे.
पाणी,
पाणी घातल्याच्या नंतर ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि त्यावरती पाणी घालायचं आणि 5च मिनटं ही भाजी शिजून द्यायची आहे.
झाकण ठेवायचं, पाणी भाजी शिजवून द्यायची.
पहिली 8 मिनटं चांगली आपण ही तेलामध्ये परतली आणि झाकण ठेवून भाजीवरती 5 मिनटं आपण ही लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही भाजी शिजवलेली आहे. आता 5 मिनिटानंतर ह्या भाजीवरचं झाकण काढायचं आणि हा शेंगदाणे, तीळ, खसखस याचा कूट आहे तो घालायचा. 1 मिनटं भाजी परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. बंद गॅसवरती एक 2 ते 3 मिनटं ह्या भाजीला वाफ येऊन द्यायची आणि ही डब्यामध्ये भरायची आहे. अशा पद्धतीने आपली ही आजडब्यालास्पेशलकाय या सिरीजमधली 7वी आणि शेवटची आजची ही डब्याची आपली रेसिपी आहे, ती म्हणजे वाटाणा आणि श्रावणी घेवड्याची भाजी, म्हणजेच फ्रन्सबी आणि वाटाण्याची सुकी भाजी. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आजडब्यालास्पेशलकाय या सिरीजमधली 7वी आणि शेवटची डब्याची ही 7वी रेसिपी वाटाणा आणि श्रावणी घेवड्याची सुकी भाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. ह्या सर्व सिरीजमधल्या ज्या 7ही भाज्या आहेत ना, ह्याची सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. त्या लिंकवरती क्लिक करून आजडब्यालास्पेशलकाय ह्या सिरीजमधले सर्व 7ही रेसिपीज तुम्ही पाहू शकता. तर yt फॅमिली, अशा पद्धतीने आजडब्यालास्पेशलकाय या सिरीजमधली 7व्या भागामधील 7वी ही डब्याची आपली रेसिपी तयार झालेली आहे. श्रावणी घेवडा आणि वाटाण्याची सुकी भाजी म्हणजेच वाटाणा आणि फ्रन्सबीची डब्याची सुकी भाजी.
तर पहा yt फॅमिली, आज डब्याला स्पेशल काय या सातव्या भागामधील सातवी आज आपण डब्याची रेसिपी पाहिली, ती म्हणजे वाटाणा आणि फ्रन्सबीची भाजी, म्हणजेच वाटाणा आणि श्रावणी घेवड्याची सुकी भाजी. yt फॅमिली, आज डब्याला स्पेशल काय या सिरीजच्या निमित्ताने 7 रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत डब्याच्या. या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने या सिरीजमधल्या म्हणजे आज डब्याला स्पेशल काय या सिरीजमधल्या सर्व 7ही रेसिपीज तुम्ही बनवून पहा डब्यासाठी. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की ह्या सर्व सिरीजमधल्या डब्याच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते. आणि हो yt फॅमिली, या सिरीजमधल्या डब्याच्या रेसिपीज जर तुम्ही पाहिल्या नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व सिरीजमधल्या डब्याच्या रेसिपींची मी लिंक देते, त्या लिंकवरती क्लिक करून ह्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपल्या youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.